Aduh, you know. Halo. मिरज शहरातील कृष्णाघाट रोडवरील वसात म्हणजेच इथं पारदी वस्ती नावाने ओळखले जाणारी वसात आहे या ठिकाणी एका गरीब कुटुंबाच्या घराला गॅसच्या लिकेजमुळे आग लागली आणि त्या घरामध्ये एक मोटरसायकल त्या घरामध्ये जे काही साहित्य होते ते सगळं जळून खाक झालेलं आहे आत्ता या ठिकाणी अग्निशमक दलाला या लोकांच्या माध्यमातून फोन करून त्यांनी बोलवून आग विझवण्यामध्ये यश आहे महापालिकेच्या टीमला व आपल्या इथल्या सर्व नागरिकांना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही पण गॅसच्या लिकेजच्या माध्यमातून आणि गॅसच्या लिकेजच्या चुकीमुळे ही घटना घडलेली आहे या पारधी कुटुंबाला आम्ही सर्वजण मिळून न्याय देण्याचं काम करणार आहोत आणि म्हणून जेव्हा मला प्रशांतनं सांगितला साहेब माझ्या घरी आग लागली आहे तो मुलगा मला घरापर्यंत बोलवायला आला मी आल्या लगेच इकडे आल्यानंतर सगळ्यांशी चर्चा केली अग्निशामक दलाने त्यांचं काम चांगल्या पद्धतीनं पार पाडलं पण ह्या कुटुंबाला लागल ती मदत करण्याचं आश्वासन आम्ही या, या ठिकाणी देतो आहे आणि इन्शुरन्स असेल गाडीचं जे काही इन्शुरन्स असेल इथून पुढे जी काही कायदेशीर मदत त्या कुटुंबाला लाग लागली ते सगळं मदत करण्याची जबाबदारी ही माझी आहे हे ठिकाणी या ठिकाणी मी जाहीर लोकांच्या समोर सांग कृष्णागड रोड येथे भीमवसाल येथे आग लागल्याची वर्दी अग्निशमन दलाला सर्व झाली होती त्यानंतर तात्काळ अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी पोहोचून संपूर्ण आग निदर्मित सदर घरामध्ये संसारोपूर्वी साहित्य लावलेली यामध्ये जाणलेली आहे आणि ते घर सा बंद होतं ते कामानिमित्त बाहेर गावी गेले असल्यामुळे यामध्ये कितीही दुदैवाने जीवित झालेला आहे संपूर्ण आग आता विजवलेली आहे जे आता घरचे सगळे आलेले आहेत तिनेबद्दल सगळी पाणी करून घेतलेली आहे